Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लहान मुलांचे फेवरेट donuts. खूप सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, आपले डोनट छान असे फ्लफी होणार आहेत. तुम्ही बघू शकता किती मऊ आणि सुंदर असे आपले donuts रेडी आहेत. हे असेच donuts मी तुम्हाला बनवायला शिकवणार आहे. त्याबरोबर मी चॉकलेट ग्लेज आणि शुगर ग्लेज असे दोन ग्लेजही बनवायला शिकवणार आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण दोन कप मैदा घेतलेला आहे. या कपाचं मेजरमेंट हे सगळ्यासाठीच घेऊया आपण. हे दोन कप मैदा घेतलेला आहे. साखर घेतलेली आहे. याच कपाचा चौथा भाग मी साखर घेतलेली आहे. आपल्याला ॲक्टिव्ह ड्राय यीस्ट घ्यायचं आहे. ह्या यीस्ट तुम्हाला ॲक्टिवेट करायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट पिठामध्ये हे यीस्ट घालू शकता. यीस्ट आपल्याला आपला जो नॉर्मल चमचा असतो, हे पहा हा चमचा, ह्या चमच्याचा अर्धा चमचा आपण यीस्ट घेणार आहोत. आत्ता ह्याच्यात आपण थोडंसं मीठ घेतलेलं आहे. हे मीठ आपण मैद्यामध्ये घालून देऊ. दूध घ्यायचं आहे आपल्याला. याच कपाचा तीन भाग दूध घ्यायचं आहे. दोन चमचे तूप घेतलेलं आहे. एका परातीमध्ये आपण मैदा घेऊया. या मैद्याच्या मधोमध आपल्याला एक विहीर करायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. आणि हे पहा, दूध घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा यीस्ट घालायचा आहे. हे पहा, अर्धा चमचा आपण यीस्ट घेतलाय. हे आपण याच्यामध्ये घालून देणार आहोत. यीस्ट घातल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये साखर पावडर मिक्स करायची आहे. साखर पावडर नंतर आपण जे तूप घेतलेलं होतं ते तूप मिक्स करायचं आहे. आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. ह्या स्टेपसाठी कंटाळा नाही करायचा. कमीत कमी पंधरा मिनिटासाठी तरी आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटेल की दूध थोडंसं जास्त झालंय, पण डोनट्सचं जे पीठ असतं हे थोडंसं सैलसरच असतं, घट्ट कणिक नसते त्याची. आणि जसं तुम्ही मळत जाल तसं हे याचा चिकटपणा निघून जाईल आणि अगदी नॉनस्टिक असा डो आपला तयार होईल. पीठ मळताना एक काळजी घ्यायची आपल्याला की एकदम दाबून मर्दून आपल्याला हे पीठ मळायचं आहे, हलक्या हातानं नाही मळायचं. ही आणखी एक पद्धत मी तुम्हाला दाखवते पीठ मळायची. हे बघा, असं दाबून मळायचं आहे. एका हातानं आपल्याला पीठ धरायचं आहे आणि दुसऱ्या हाताच्या पंजाने आपल्याला पिठाला दाब द्यायचा आहे. त्यासाठी अगदी छान असं हे पीठ मी मरदलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान असं नॉनस्टिक आपलं पीठ तयार आहे. आता हाताला चिटकत नाहीये. आणि हे पहा, असा पातळ पडदाही या पिठाचा तयार होतोय. याचा अर्थ आपलं डोनटसाठीचं पीठ अगदी रेडी आहे. हे पहा, असा पडदा तयार व्हायला पाहिजे. आता आपण हे पीठ दोन तासासाठी झाकून ठेवणार आहोत. हे जी कणिक आहे हे डबल साईज व्हायला हवी, छान फर्मंट व्हायला हवं. एका बाउलला खाली तेल लावून वरून आपण ही पीठ ठेवून त्याच्यावरती ओलं कापड झाकून द्या आणि दोन तासासाठी उबदार जागेला ठेवून द्या. दोन तास झालेले आहेत. आता आपण आपलं पीठ बघून घेऊ.
तुम्ही बघू शकता आपली कणिक ही डबल साईज झालेली आहे आणि छान अशी मऊ आपला गोळा रेडी आहे. आता आपल्याला हे मरदायचं वगैरे काही नाही, डायरेक्ट आपल्याला हे जाडसर लाटून घ्यायचं आहे. आता आपली जाडसर अशी पोळी ही तयार आहे. आता मी तुम्हाला डोनटचा शेप कसा कट करायचा दाखवते. माझ्याकडे ही डोनट कटर नाही आहे, त्यामुळे मी अशा दोन साईज रिंग घेणार आहेत, एक ही मोठी आणि एक ही लहान. आपल्याला आधी मोठ्या रिंगने, हे एक टोपण आहे डब्याचं, ह्या साईजचं आपल्याला टोपण घ्यायचं आहे. ह्यानं आधी आपल्याला मोठे गोल आपण कट करून घेऊ आणि जे लहान साईजचं टोपण आहे त्यानं आपण याच्यामध्ये मधोमध बरोबर कट करून घेऊ. हे बघा, आपल्याला ह्या उंचीचे ह्या जाडसर आपल्याला donuts कट करायचे आहेत. आता आपण मधी होल करण्यासाठी ह्या लहानशा टोपणाने मधलेही गोल कट करून घेऊ. आता कट केलेले हे जे एक्स्ट्रा मध्ये गोल आहे ते आपण काढून घेऊया आणि एका डिशमध्ये आपण donuts आपले सगळे काढून घेऊ. दोन कप मैद्याचे बरोबर सहा आपले donuts रेडी आहेत. तुम्ही याची जाडी बघू शकता. आता आपण डोनट्सला लावण्यासाठी ग्लेज तयार करून घेऊ. साखर ग्लेज तयार करण्यासाठी इथे आपल्याला पाच चमचे साखर पावडर घ्यायची आहे. त्याच्यामध्ये थोडंसं व्हॅनिला एसेन्स घालायचं आहे आणि दोन ते तीन चमचे दूध घालायचं आहे. लक्षात घ्या, हे ग्लेज मी बरोबर सहा डोनट्सला पुरेल एवढंच करणार आहे, म्हणजे एक्स्ट्रा उरायला नको. आणि ह्याच ग्लेजचं आपण पुढं चॉकलेट ग्लेज करणार आहोत, ती कृती मी पुढे तुम्हाला दाखवते. आता आपल्याला हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे जोपर्यंत आपली साखर विरघळत नाही. पहा, मस्त असं आपलं शुगर ग्लेज रेडी आहे. आता आपण donuts तळायला घेऊ. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये donuts सोडून देऊ. तेल कडकडीत गरम करून आपल्याला गॅस फ्लेम लो करायची आहे आणि मग आता आपण याच्यामध्ये donuts आपण आपले तळून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने donuts तेलामध्ये सोडून द्या. तुम्ही बघू शकता donuts आपले आता वरती तरंगत आहेत, याचा अर्थ पीठ आपलं परफेक्ट फर्मेंट झालेलं आहे. आता आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे आणि त्या चमच्याने आपल्याला वरच्या बाजूला हळूहळू तेल थोडंसं उडवत राहायचं आहे आणि काय होईल, आपले डोनट वरच्या बाजूनेही छान फुगतील. तुम्ही बघू शकता छान असे फ्लफी donuts आपले वर तरंगत आहेत. एक दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला तळण्यासाठी वेळ लागतो डोनटची एक बाजू. आता आपण डोनट पलटून देऊ आणि दुसऱ्या बाजूनेही मस्त असे डोनट तळून घेऊ. तुम्ही बघू शकता खालच्या साईडनं छान असे डोनट आपले ब्राऊन कलरचे झालेले आहेत. आता दुसरी बाजूही आपण तशी करून घेऊ. आपले आता तळून झालेले आहेत. आता आपण donuts काढून घेऊ.
Donuts थोडेसे थंड झाले की आपण ह्या ग्लेजमध्ये हे donuts असे एका बाजूने बुडवणार आहोत. तुम्ही हवं तर पूर्ण डोनट ह्याच्यामध्ये डीप करू शकता, पण मला एका साईडलाच आवडते. हे बघा असे. बाकीचे दोन डोनट ही मी ह्याच्यामध्ये डीप करून घेते. आणि हे तीन डोनटला आपण शुगर ग्लेज लावलेला आहे आणि आता तीन डोनट्सला आपण चॉकलेट ग्लेज लावून घेऊ. चॉकलेट ग्लेज तयार करण्यासाठी खूप सोपी कृती आहे. आपलं हे जे तीन donuts लावून उरलेलं शुगर ग्लेज आहे त्याच्यामध्ये आपण दोन चमचे कोको पावडर मिक्स करणार आहोत. छान असं कोको पावडर याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊ, ग्लेज रेडी होऊन जाईल. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे आणि हे चवीलाही एकदम चॉकलेटसारखंच लागतं, खूप टेस्टी. डोनट बरोबर चॉकलेट फ्लेवर खूप छान जातो. तुम्ही पाहिजे तर विकतचं चॉकलेट सिरपही आणू शकता. ठीक आहे, आता आपण हे donuts याच्यामध्ये एका साईडने डीप करून घेऊ. इकडे थोडे केकवरचे जे आपण टाकतो ना ते स्प्रिंकलर्स आहेत, त्याने मी चॉकलेट डोनट सजवणार आहे. तुम्ही कशानेही सजवू शकता, ड्रायफ्रूट्सही टाकू शकता. असे हे आपले टेस्टी donuts रेडी आहेत. फ्रेंड्स, प्लीज रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.